आता ते पडदा फिट करीत आहे. आता मी बोकड्याला खायला घालतो. आता आमचे काम आवरले, आता जेवण करून घेऊ दे आता पहिले.
नमस्कार भावांनो, मी श्वेत कांडल.
जान जाएगी पण मी फरार नाही. <laughs>
नमस्कार भावांनो, मी श्वेत कांडल. सकाळी सकाळी फ्रेश झालो. आता आपल्याला जायचं पोल्ट्री फार्मवरती, जे छोटे पाण्याचे ड्रिंकर आहे तर ते भरण्यासाठी. आता सकाळचे वाजले साडेसात आणि तिकडे आपल्याला लिवॉलचा डोस द्यायचा आहे, म्हणजे लिवॉल टॉनिकचा. पाहून आता सर्व ड्रिंकरमध्ये पाणी वगैरे भरून झालेलं आहे आणि काल आपल्या फार्मवरती फीड आलं होतं. मित्रांनो, ही जाळी या ब्लॉकला चिटकून राहावी म्हणून आपण वाळू आणि सिमेंटचं मिश्रण केलं होतं. आता त्याला पाणी मारायचं आहे म्हणून तिकडे ट्रॅक्टर पाणी भरायला गेलेलं आहे ब्लोअरमध्ये. तुम्हाला तर माहितीच आहे, मध्ये ब्रूडिंग वगैरे चालू आहे. आता मध्ये हजार वॅटच्या कांड्या वगैरे लावलेल्या आहेत, तर त्यामुळे खूप हीट तयार होती आणि काम करत असताना खूपच शरीरावरती घाम वगैरे होतो. तर आता आपण घरी जाऊ आणि आंघोळ वगैरे करू, मगच भेटू. तर मित्रांनो बघा, आता पडद्यामध्ये रॉड घालायचं काम चालू आहे. नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र. तर आता सगळं फ्रेश वगैरे होऊन आलो आणि पोल्ट्रीत आपल्याला आज विंचिंग करायची होती. तर ह्या साईडचा जो पडदा आहे तर त्याची विंचिंग काल झालेली आहे, सगळी सिस्टम फिट केलेलं आहे. पण आता इकडूनचा जो पडदा होता त्याचं सगळं काम बाकी होतं, तर मग त्याला आता रॉड वगैरे टाकला आपण आणि आता फक्त फिटिंग करायची बाकी सर्व.
आता ते पडदा फिट करीत आहे. आता मी बोकड्याला खायला घालतो.
तर बघा मित्रांनो, आपण इकडे भिंत वगैरे न मारता इथं जाळी मारलेली आहे आणि इकडं विंचिंग करायचं आपल्याला. इकडे पडदा लावतोय आपण, कारण की उन्हाळ्याच्या टाइममध्ये आपल्याला खूपच त्रास होतो हवामध्ये येण्यासाठी. त्यामुळे आपण इकडं इकडं भिंत वगैरे नाही बांधलेली. आणि पडदा बघा, आता हा पडदा इकडं विंचिंगसाठी केलेला आहे. त्या विंचिंगच्या याच्या थ्रू हा पडदा वरती होतो. तर भाऊ आता इकडूनच्या पडद्याचा वायर रूप इथं विंचच्या मध्ये फिट करायचं काम चालू आहे. तर भाऊ तुम्हाला आता पडदा वरती करून दाखवतो. बघा, जसं जसं आपण टाईट करतोय ते तसं तसं पडदा वरती चाललाय. आपण जो विंच फिट केलेला आहे तो थोडा वेगळा आहे. तर बघा, याचा विषय असा आहे की याला गिअर आहे, त्याच्यामुळं फक्त हे आपण वरती गेलं तर ते तसंच राहतं. तर भरपूर याच्यात ते लगेच फ्री फ्री होऊन जायचं. तर त्याच्यामुळं लोकांना जे फार्मर होते पोल्ट्रीवाले, तर त्यांच्या हातांना पण दुखायचं. तर त्याच्यामुळं आता हा विंच असा आहे की आपण हा टाईट केला तर टाईटच होतो आणि त्याला आपण फ्री करायचं असलं म्हणजे पडदा खाली सोडायचा असला तर मग हे ह्या साईडला फिरवावं लागतं ऑपोजिट डायरेक्शनला.
पाहून आपल्या फार्ममध्ये खूपच गर्दी झालेली आहे. तर बघा आता खूपच गर्दी झालेली आहे. तर याच्यासाठी आपल्याला इकडे पुढं दोन गाय जागा वाढवायची, तर ती आपण उद्या वाढवू, कारण की आज आपल्या सगळे जे काही माणसं आहे तर ते सगळं तिकडं व्यस्त आहे, कारण की आपले जे पडद्याचं काम चालू आहे त्याच्यामुळे. आता ते पण खूपच गरजेचं आहे, कारण की पक्षी जेव्हा पुढे जातील तेव्हा आपल्याला त्यांची गरज राहील, कारण की आता हे सर्व पक्षी पुढच्या फार्मच्या सोबतच आलेले, म्हणजे पूर्ण फार्मचे पक्षी एकसाथ घेतलेले आपण. आपल्या पूर्ण ब्रुडिंग हॉलमध्ये कुठंच पाण्याची लाईन काढलेली नाही, कॉक काढलेलं नाही, आणि तो कॉक तिकडे आहे बघा. तर आपल्याला हे काय करावं लागतं, इकडूनचं जे छोटं पाण्याचं भांडं आहे तर ते उचलून तिकडे घेऊन जायचं, ते पाणी भरायचं आणि परत इकडे आणून ठेवायचं. आता याच्यासाठी खूप टाईम लागून जातोय पूर्ण पाणी भरायला. त्यामुळे जेव्हा आपण पुढे दोन गाळे देऊ त्यानंतर आपल्याला इकडे कुठेतरी कॉक वगैरे काढावंच लागेल, कारण की एवढं शक्य होणार नाही एवढं लांब पाणी व्हायचं, तर त्याच्यात टाईम पण खूप वाया जातो आणि आपल्याला भरपूर कामं असतात फार्ममधले. आणि संध्याकाळी माणसं नसले तर खूपच अवघड काम होऊन जातं, कारण की आपल्याला संध्याकाळी फीड पण टाकावं लागतं आणि पाणी पण भरायचं असतं. आपण हे पाण्याचे छोटे भांडे ते फुल भरत असतो सर्व भांडे, तरी पण आपल्या फार्ममध्ये पाणी पुरत नाही पक्ष्यांना. त्यासाठी आपण हे छोटं हे मोठं पाण्याचं ड्रिंकर आहे ते हे फिट केलेले आहे. आता यांनी काय होतं माहिती का, आपल्या जे पाण्याचे भांडे संपले की का मग पक्षी आपल्या हे छोट्या मोठ्या भांड्यात पाणी पितो. आणि आज ब्रूडिंग हॉलचे पडदे पण थोडे थोडे खाली सोडले एक एक फूटभर, कारण की मध्ये जो गॅस तयार होऊन जातो तो गॅस बाहेर काढण्यासाठी आपल्याला पडदे थोडे खाली सोडावं लागतात, कारण की पक्ष्यांना सारखं तो गॅस जर असला तर शेवट शेवटला मॉर्टॅलिटी जास्त वाढती.
आता आमचे कामं आवरले, आता जेवण करून घेऊ दे आता पहिले.
मित्रांनो आता दोन्ही साईडच्या पडद्यांचं विंचिंगचं जे काही करायचं काम चालू होतं ते कंप्लीट झालेलं आहे आता. आणि आता फक्त मध्ये सर्वीकडे भांडे वगैरे पसरायचे, पाण्याचे खाद्याचे दोन्ही पण भांडे फिट करून मग कंप्लीट होऊन जाईल आपलं पूर्ण फार्म. आज आपल्या फार्ममध्ये वॅक्सिन आहे, तर आज ते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये भेटेल, कारण की आता हा व्लॉग खूप मोठा होत चाललेला आहे. तर I hope तुम्हाला व्लॉग आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय.